मोठी कारवाई. कटेझरीच्या जंगलात गडचिरोली पोलिसांनी माओवाद्यांचे दोन हिंसेचे स्मारक केले नष्ट, शांततेचा संदेश देत केले वृक्षारोपण. गडचिरोली पोलीस दलाने माओवाद्यांच्या अस्तित्वाची व दहशतीची प्रतीके नष्ट करण्याचे प्रभावी अभियान सुरू केले आहे. याचाच एक भाग म्हणून काल दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन कटेझरी हद्दीतील मौजा कटेझरी आणि मरमा जंगल परिसरात माओवाद्यांनी उभारलेले दोन जुने स्मारक गडचिरोली पोलीस दल आणि SRPFच्या जवानांनी पाडून उद्ध्वस्त केले. 2 ते 3 वर्षापासून अस्तित्वात असलेल्या या स्मारकाचा उद्देश दुर्गम भागातील जनतेच्या मनात दहशत निर्माण करणे हा होता. मात्र पोलिसांच्या प्रभावी माओवादीविरोधी अभियानामुळे सामान्य नागरिकांमधील माओवाद्यांची भीती कमी होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. स्मारकाच्या ठिकाणी शांततेचे प्रतीक म्हणून जवानांनी वृक्षारोपण सुद्धा केले. अशी माहिती आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी 5च्या सुमारास गडचिरोली पोलिसांकडून प्रेस नोटच्या माध्यमातून प्राप्त झाली आहे.